हे बघा. हाय युवांश, युवांश हाय हाय. काय आहे?
चाची रील बाकी आहे ना कालची?
कालची रील बाकी आहे. तर अजून ए हाय कर, हाय हाय. ए ए पिलू इकडे बघ. ए ए युवांश हाय कर रे. ए hi friends, good morning. कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुम्ही सगळ्यांनी कालचा ब्लॉग आपला बघितलाच असेल फार्म हाऊसचा आणि आज परत एकदा तीच धमाल घेऊन, कारण की आम्ही दुपारपर्यंत इकडे आहोत तर थोडं मज्जा केलीच पाहिजे. इकडे बघू शकता किती मस्त वातावरण आहे. म्हणजे आठवड्यातनं या महिन्यातनं एकदा तरी असं यावं मोकळ्या जागेत. तर तुम्हाला मी दाखवते इथे सगळेजण कशी मजा करतायत ते. चला तर आपण बघूया. तर आता घरामध्ये जाऊन बघूया आपण काय नाश्ता बनवायला घेतलाय तो, कारण की बाकी सगळ्यांनी नाश्ता बनवायला घेतलाय. तर चला बघूया. वडीवाली उठली वाटतं. वडीवाली कुठे आहे? इकडे वडे बनवायला घेतले आणि इकडं बेसनचं पीठ करायला घेतले. जाम पसरा मांडले तुम्ही. तुम्ही काय खाता? काहीच नाही. चला बघूया. तर कशी झाली बुर्जी? मस्त झाले. तर इकडे नाश्ता करायला बसलेत. या ना. हे नक्षा, इकडे सगळेजण स्विमिंग पूल मध्ये मजा करताय. ते इकडं तुटून पडलेले आहेत वड्यांवर. संपलं ते डिश मधला काही दिसलं पण नाही पब्लिकला.
या वडे खायला. या वडे खायला, वडे पाटील वडे.
कुठेच वडे त्याच्यात. मस्त आम्ही आलेलो आहोत स्विमिंग पूल मध्ये मस्ती करायला.
सीखो, जैसे यूट्यूब वर रील पे वीडियो आते हैं ना.
दिसलं? दिसलं?
तुमची Anuradha Patil.
प्रयोग केला, पाण्यात उडी मारून मॅगी खायचा प्रयोग केला.
अप्रतिम प्रेम दिसत आहे कपलच्या मध्ये.
तर आता आम्ही जेवण करून निघालेलो आहोत दुसऱ्या फार्म हाऊसला. फार्म हाऊसचं नाव काय? तर इकडे आम्ही जाम गेल्या वेळेस आंबे वगैरे पकडलेले. आता हे बघा, भरपूर आंबे तुम्हाला दाखवते मी. ते हो तिथे हाऊसला आंबा तुम्हाला दाखवते. त्याला आंबे हे बघा. हो मॅडम, दाखवा.
आंबे खायला.
हे बघा, मस्त. इकडे बघू शकता, खूप भारी अशा आंब्याचा कलम आहे इथे, कलमी आंबा.
नंतर एकमेकांजवळ बघा, नंतर हाताला हाताला हात पकडा. हा, नंतर असं असं करा दोघाही. हा, काय मजा नाही मग, असं मजा नाही.
अशा प्रकारे मस्त आता आम्ही झुला झुलतोय, आंबे टिपले आणि अजून पब्लिक दाखव आपली, अजून काय काय करतो तिकडे. जवळ बघ तिकडे जरा आंबे वगैरे बाबा तिकडे बघ कशी. बघू शकता एवढे आंबे, बाबा बाबा. दुकान. तर मस्त की आपल्या गाड्या निघालेल्या आहेत सगळ्या. बघू शकता तीन गाड्या. तर इथे मस्त की आपण बाप्पाच्या इथे फुलं ठेवलेली आहेत. गणपती बाप्पा
मोरया. ठेवल ना कनेक्शन होतं ना.
तर चला आता निघूया आपण.
तेल ते.
निघाल्या आपल्या इकडे गाड्या सगळ्या. आणि तिथे मौदरे घेतलेले. हर्ष काय आहे? हर्ष मौदोरे, त्याला गोन भरून मौदोरे. आंबा दिसली का?
जेत गाडी.
हा, मस्त आहे ना रे आंबा. चलो चलो. तर हा आहे तिसरा फार्म हाऊस आणि आम्ही आलेलो आहोत आत्ता नेक्स्ट फार्म हाऊसवर. असे मी खूप सारे फार्म हाऊस जाता आता बघणार आहोत, कारण आपल्या गावातले जे आहेत त्यांचेच फार्म हाऊस आहेत, त्याच्यामुळे बघूया. आणि इकडे बाकीचे मंडळी पण येते तिकडं. खूप भारी लोकेशन आहे, बघू शकता तुम्ही. एवढी हिरवल, खूपच भारी हिरवल आहे इथे. बघू शकता.
बाकी सगळी मंडळी एवढं मस्त की केलं इकडे. अजून बांधकाम चालू आहे आणि पूर्ण बांधकाम झाल्यावर आपण पुन्हा एकदा पुढच्या वर्षी येऊ, तोपर्यंत पूर्ण बांधकाम चालू झालेलं असेल. बघा एवढं जोरदार काम चालू आहे बाबा. तर जस्ट आम्ही आलेलो आहोत आता घरी आणि तुम्हाला दाखवतोय आम्ही तिथून काय काय आम्ही गोळा करून आणलेलं आहे ते. काय काय, थांब थांब थांब. बलकुंड्या, हे काय?
ते काय ना पाला.
पाला.
मोदऱ्यांचा.
मोदोर आहे इकडे, भाजी, फणस, आंबे, करदा.
फणस. आंबे. कारदा कुठे ठेवल्या ती बघायला लागतील. कारदाचं शेवटी घ्यायला लागेल.
अजून काय बी आहे? अजून अजून काय?
ते काय ना, ते आपल्या घरचा ते.
तर एवढं काही बी आणले, अजून बाकी बघू. तर आता मी जस्ट रेडी होत आहे आणि आपण चाललेलो आहोत निळजाला हल्दीला. तर चला, आता थकलेलं आलेलो, तर 5 मिनटं आपण तोंड दाखवूया आणि लगेच निघूया. बघू तिकडचं दाखवायला भेटलं तर थोडंसं दाखवेल मी. तर चला जाऊया आपण.
कोटीत घालून रूप दिसत.
ऐशी ही आमची शेती भरे फुल्यान पोचतोय समिंदरे. एक वीरेचं नाव घेता मसळी भरते जाळ्यानी. अग्री फुलांची शिराव ठेवलाई एकविराईनी. प्रसादाचे शिराव ठेवलाई एकविराईनी.